उद्धवजी आणि देवेंद्रजी एकत्र येणार असल्याची चर्चा आहे.
राजकारणात तर काय सांगणं कठीण आहे, त्याला काय काही होऊ शकतं राजकारणात. राजकारणाची एकच व्याख्या आहे की कालचा मित्र आपला आजचा दुश्मन होतो, आजचा दुश्मन उद्या मित्र होऊ शकतो. त्याच्यात काही
कुठंतरी
असं होईल असं वाटतंय का?
हां नाही, ते नेत्यांचा विषय तो, आम्ही एक कार्यकर्ते, आम्ही काय त्याच्यावरती बोलावं, नेते निर्णय घेतील तो.
असं होईल असं वाटतंय?
कुठंतरी महाविकास आघाडीमध्ये फूट पडल्याचं चित्र आज समोर येत आहे.
नाही बघा, ज्या वेळेला आम्ही एकत्र येतो, विचार एकत्र येणं, व्यक्ती येणं ही मोठी गोष्ट नाही आहे. रस्त्यावर तर बसमध्ये बी 50 लोकं एकत्र येतात, पण विचार एकत्र येणं ही मोठी गोष्ट आहे. आणि मला वाटतं महाविकास आघाडी खरी मजबुरीने एकत्र आली, विचाराने कधीच एकत्र आली नाही ती. आणि त्याच्यामुळे असं होऊ शकतं, तुम्ही जे म्हणताय की बुवा त्याच्यामध्ये फूट पडले, तर विचाराची जर नसेल आणि तसं त्या काळ पाहिला तर आमची विचाराची महायुती त्यावेळेला जी होती त्यावेळेला विचाराची महायुती, आणि आज बी महायुती तर आमची विचाराची महायुती.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.